हो, आज आपला जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त विविध क्षेत्रातून आपल्याला शुभेच्छा आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हे सगळ्यांच्या मनापासून शुभेच्छांचा स्वीकार करतो. ह्या असं लोकांच्या शुभेच्छा, आशीर्वाद हे कायम पाठीशी असतात आणि त्यातून माणूस काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. निश्चित या सगळ्यांच्या शुभेच्छांचा मी आनंदपूर्वक स्वीकार केलेला आहे आज.
भाऊ, आपण आज या ठिकाणी जे जिल्ह्यामध्ये मनसेचं वातावरण निर्मितीसाठी नुकतंच शेगावला राजसाहेब आले होते, त्या संदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार?
सन्माननीय राजसाहेब हे नवचैतन्य निर्माण करण्याकरिता नेहमी म्हणजे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी साहेबच नवचैतन्य निर्माण करतात आणि साहेब आल्यानंतर अक्षरशः तळागाळामधला कार्यकर्ता जो कधी बॅकफुटवर वगैरे गेलेला असेल तरी तो पूर्ण सक्रिय होण्यासाठी पूर्णपणे मदत होते. साहेब जेव्हा जेव्हा कधी जिल्ह्यात येतात तर साहेबांच्या पदस्पर्शाने या जिल्ह्यामधील सर्व मनसे सैनिकांत नवचैतन्य निर्माण होतं.
पुढची भूमिका काय असेल आपली येणाऱ्या काळामध्ये?
येणाऱ्या काळामध्ये मनसे जवळपास 200 ते 225 जागा लढणार आहे संबंध महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं चांगलं कार्य आहे. या अगोदरच्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या यामध्ये आपण निवडणुका लढलेल्या आहे आणि त्यामुळे निश्चित चिखली विधानसभा, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ मनसे लढणार आहे.
आपलं ध्येय काय आहे? आजच्या जन्मदिनी काही संकल्प वगैरे?
माझ्या या आजच्या जन्मदिनी माझा एकच संकल्प आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सन्मान्य राजसाहेबांना अभिप्रेत या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून मनसेच्या जागा निवडून याव्या हीच अपेक्षा आहे.
आपण जे समाजकारण या ठिकाणी विविध तरुणांची फळी आपण निर्माण केलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये एक नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी आपल्याकडे तरुण बघतोय त्यांचा एक, आणि त्यानंतर या महिलांच्या ज्या समस्या आहेत, अत्याचार वगैरे हे विविध ज्या समस्या आहेत त्या समस्यांना आपण नेहमी सातत्याने वाचा फोडलेली आहे, त्याबद्दल आपण दोन शब्द काय सांगाल?
नाही, ते तर प्रत्येक मनसे सैनिकांचंच काम आहे. आता तर जे बदलापूरचं जर तुम्ही प्रकरण बघितलं तर इतके पक्ष असताना सुद्धा तिथं आमच्या मनसेच्या रणरागिणींनी, महिला आघाडीनेच त्या अन्यायाला वाचा फोडलेली आहे. ते मनसेचं कार्य आहे, सन्मान्य राजसाहेबांना अभिप्रेत कार्य आहे आणि ते निरंतर चालू राहणार.